सचोटीने भाग घेऊ. या क्रीडा महोत्सवात होणाऱ्या सर्व क्रीडा प्रकारात आम्ही उत्साहाने सहभागी होऊन उत्तम खेळाचे प्रदर्शन करू. क्रीडा महोत्सवी स्पर्धांच्या सर्व नियमांचे आम्ही एकनिष्ठतेने पालन करू. खऱ्या खिलाडू वृत्तीने वागून पंचांनी दिलेला निर्णय अंतिम मानून स्पर्धा निकोप वातावरणात पार पाडू आणि आमच्या वेतवडे केंद्राच्या, पडळबिटाच्या, पन्हाळा तालुक्याच्या, कोल्हापूर जिल्ह्याच्या, महाराष्ट्र राज्याच्या आणि माझ्या भारत देशाच्या सन्मानासाठी पुढे होऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.